नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आणि तुमच्यापैकी भरपूर मुलं प्रतीक्षेमध्ये होते की नेमकी अधिवेशनामध्ये पोलीस भरतीचा मुद्दा कधी मांडला जाईल. तर कालचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, जो रोहित पवारांनी अधिवेशनामध्ये मांडला होता, त्याच्यानंतर जे मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा त्याच्यावरती जे रिप्लाय दिला आणि सांगितलं की किती पदे रिक्त आहेत आणि ते लवकरच भरले जाईल, त्याच्या संदर्भात तुम्ही माहिती बघितलीच असेल. पण तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी आता पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास कधी सुरुवात होईल आणि पोलीस भरतीचे पावसाळ्यापूर्वी सुरू होईल का, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि गृह विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त असूनसुद्धा गृहमंत्री म्हणलेत की 10,500 पदे रिक्त आहेत. तर या माहितीमध्ये किती सत्यता आहे, तर हेही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहेत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर इंस्टाग्रामवरती मला जॉईन करू शकता. इथे मी नवीन ID उघडलेले आहेत, तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला इकडे विचारू शकता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. कालचं स्पीच जे गृहमंत्र्यांनी दिलेत, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी दिले, तर ते सर्वांनी बघितलंच असेल की त्यांनी सांगितले 10,500 पदे जे पोलीस शिपायाची रिक्त आहेत आणि ते भरले जाणार आहेत, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये त्याची पदभरती होणार आहेत. तर तुमच्यापैकी काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी एवढे कमी पदे का, कारण की माझाही एक प्रश्न आहे की त्यांनी सांगितले 7,000 ते 8,000 पदे जे दरवर्षी रिक्त होतात, तर यावर्षी जे पद भरती होणार आहेत तर ते 2 वर्षाचे पदे रिक्त होणार आहेत. तर 2 वर्षाचे जर भरले तर आपण 13 ते 14 15 हजार पदे व्हायला पाहिजे ते, पण त्यांनी 5,000 म्हणजे 10,500 पदे त्यांनी सांगितले आहेत. तर ठीक आहे, 10,500 पदांची का भरती होत नाही, तर भरती होणे महत्त्वाचे आहेत. ते तर GR आल्यानंतरच कळेल आपल्याला. आता काही मुलांचं म्हणणं आहे की किती कोणत्या जिल्ह्यामध्ये पदे रिक्त आहेत, तर काही जिल्ह्यांचं आले आहेत, मी तुम्हाला सांगितलेलंच आहेत. आणि भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर याच्या संदर्भात जर माहिती बघायची झाली तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे 26 तारखेपर्यंत जे पुणे कारागृहाचं ग्राउंड चालणार आहेत आणि एप्रिल महिन्यामध्ये त्यांचे पेपर होणार आहेत. तर पुणे कारागृहाचं जे ग्राउंड संपल्यानंतर जे मला वाटतं आपली जी पोलीस भरतीची प्रक्रिया जे फास्ट होईल आणि मे बी एप्रिल महिन्यामध्ये जर त्यांनी लवकरच जर पावसाळ्यापूर्वी जर त्यांचं नियोजन असेल पोलीस भरती करण्याचं, तर ते एप्रिलमध्ये जे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि व्हायला पाहिजेत, कारण की जेवढ्या लवकर पोलीस भरती होईल तेवढं जे मुलांचं वयोमर्यादा संपणार आहेत त्यांच्यासाठी चांगलं राहील. तर आता एप्रिलमध्ये तरी बघावं लागेल की एप्रिलमध्ये फॉर्म भरण्यास सुरुवात होईल का. तर त्यांनी सांगितले पदभरती 10,500 पदांची होणार आहेत, तर मग प्रक्रिया तर होईलच आता. तर एप्रिलमध्ये तरी चान्सेस आहेत की फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि GR आल्यानंतरच जे आपले सर्व जिल्ह्यांचं जे तुम्हाला कळेल कोणत्या कास्टला किती पदे रिक्त आहेत, तर ते GR आल्यानंतर कळेल.